नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes मध्ये. आज आपण मसाला खिचडी बनवणार आहोत. मसाला खिचडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याचं वाटण. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तेलामध्ये छान तडकली की त्यामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. हिरवी मिरचीचं वाटण आपल्याला घालायचं आहे. हे सगळं आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कांदा आणि टोमॅटो घालून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित परत फिरवून घ्यायचं. आता आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा गरम मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. हे सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित ते फिरवून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी आपल्याला एक वाटी तांदूळ आणि त्यामध्ये मी अर्धा वाटी तूर डाळ घातलेली आहे. हे व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी छान असं कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायचं आहे. कुकरच्या मी 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये आपला मसाला खिचडी मस्त झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी मसाले खिचडी आपली तयार आहे. आता आपण हे मस्त असं सर्व करून घेऊया.
खिचडी म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांचा झटपट होणारा पदार्थ आहे. दिवसभरामध्ये जर खूप दगदग झाली, रात्रीचा जेवणाचा कंटाळा आला तर आपण खिचडी बनवतो. जर आपण एकटं राहत असू तेव्हा सुद्धा आपण खिचडी बनवतो आणि झटपट सुद्धा होतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही जर नवीन शिकणारे असाल तर तुम्हाला याचा फायदा होईल. तुम्ही नक्की ही अशा प्रकारे खिचडी बनवू शकाल. तर नक्की ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.